नमस्कार, युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये आज एक मोठी घडामोड घडली. ती घडामोड म्हणजे काय, तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आज मोठं यश हाती लागलंय. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आज मंजूर करण्यात आलेल्या आहेत. शासनाने तसा जी आर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये चर्चेसाठी आलेले आहेत मराठा समाजाचे नेतृत्व करणारे माजी नगरसेवक विजय यादव सर, तुमचे खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
त्यासोबतच मराठा आंदोलनामध्ये आपली प्रखर भूमिकेसाठी प्रसिद्ध असलेले युवा उद्योजक अमोल चव्हाण सुद्धा आपल्या सोबत आहे. सर, आपले सुद्धा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
अमोल सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की मनोज जरांगे पाटील यांना आज मोठं यश हाती लागलेलं, मराठा समाजाला आज मोठं यश हाती लागलेलं आहे, तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
अनेक दिवसापासून जो लढा सुरू होता, आदरणीय जरांगे साहेब यांनी जो पुढाकार घेऊन मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनी जे यश प्राप्त करून मराठ्यांच्या पदरी टाकलं, तर मराठा समाज त्यांना कधीही विसरणार नाही. आणि येत्या काळात गोरगरीब विद्यार्थ्यांचे त्याच्यातून ते फायदे होतील आणि जे जे मुलं सर्व्हिसला लागतील किंवा अनेक कामं त्यांचे मार्गी लागतील, तसे प्रत्येक मराठा समाजाच्या घरात त्यांचा फोटो नक्की लागल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांचे मनापासून धन्यवाद जरांगे साहेबांचे की त्यांनी मराठा समाजाचं कल्याणच केलं.
अमोल दादा, मनोज जरांगे पाटील यांनी आठ मागण्या सरकारला मागितल्या होत्या. त्यातल्या आठ पैकी सहा मागण्या ज्या आहेत त्या सरकारने त्यांना मान्यता दिलेली आहे आणि दोन ला वेळ मागितला आहे. त्या नियोजित वेळमध्ये सरकार जर ते पूर्ण करू शकलं नाही तर तुमची भूमिका काय असेल?
सरकारने जर त्या मागण्या पूर्ण नाही केल्या, आदरणीय जरांगे साहेबांनी जो त्यांना वेळ दिलेला आहे सरकारला, त्या वेळेत जर त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही जो मला प्रश्न केला की आपण काय करणार, जरांगे आदरणीय जरांगे पाटील साहेब जो निर्णय घेतील, जो त्यांनी टाइम पिरियड दिलेला आहे त्या वेळेत जर सरकारने मागण्या पूर्ण नाही केल्या तर सकल मराठा समाज जरांगे पाटील साहेब यांच्या सदैव पाठीशी राहणार आणि जे निर्णय ते घेतील त्या निर्णयात आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणार. आम्ही त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि मान्य सरकारला करावं लागेल आणि सरकार करेल ही अपेक्षा आम्ही सरकारपासून निश्चितच करत आहे.
आपल्यासोबत मराठा समाजाचे नेते माजी नगरसेवक विजय यादव आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारू. आंदोलन झालं आणि आरक्षण मिळालं, ती जी पूर्ण प्रक्रिया होती ती कशा पद्धतीने होती?
सर्वप्रथम तर आमच्या समाजाचं ज्यांनी भलं करण्याचा जो व्रत केला होता, ज्यांनी ज्यांनी भीष्म प्रतिज्ञा केली होती, असे सन्माननीय मनोज जरांगे पाटील, मी यांचे आज सर्व मराठा समाज बांधवांतर्फे त्यांचे आभार मानतो की त्यांनी मराठा समाजातील तरुण तरुणींना येणारं भविष्य घडवण्यासाठी जे आज आंदोलन केलं आणि ते आंदोलन जे आज इश्यू झालं आणि सरकारने सहा आठपैकी सहा मागण्या मान्य केल्या, त्यासाठी खरंच मनोज जरांगे पाटलांचा जेवढं आपण आभार व्यक्त करू तेवढं कमच कमीच आहे, कारण आभार तर आभाराने हा जरांगे पाटलांनी जे केलं त्या आभाराने ते संपणार नाहीये. जसं अमोल सरांनी सांगितलं की येत्या काळात जस जसा मराठा समाजाला ज्या सुविधा भेटू लागल्या, जे आरक्षण भेटू लागलं, जसं जसा फायदा होईल तस तसे प्रत्येक मराठ्याच्या घरांमध्ये हे फोटो जरांगे पाटलांचे पाहायला भेटतील सर्व महाराष्ट्र महाराष्ट्र जनतेला, असा माझा ठाम विश्वास आहे. कारण की जरांगे पाटलांनी जे केलं ते आजपर्यंत कोणत्याच राजकीय नेत्यांनी करू शकलं नाही. की ज्यांच्याशी राजकीय पॉवर असताना सुद्धा जे स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतः राजकारण वाचवण्यासाठी जे मराठा समाजा पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नाही, परंतु एका छोट्या घरात राहणारा, ज्या घरावर व्यवस्थित तीन पत्रे नाहीये, अशा सामान्य घरातील अतिशय गरीब घरातील या मनोज जरांगे पाटलांनी जे करून दाखवलं हे खरंच आपल्या समाजातील मराठा समाजातील जे मोठमोठे नेते असतील त्यांच्यासाठी आज ही खंत व्यक्त करणारी गोष्ट आहे. कारण एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती आज ज्याने पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण भारत डोक्यावर घेतला, आज जिथं प्रत्येक चॅनल प्रत्येक प्रसिद्ध माध्यमांसमोर फक्त जरांगे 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 हा शब्द बघायला मिळू लागलं. आज खरंच हे आज बघून माझं कुठेतरी मन आज हेलावून गेलं, असं थोडंसं इमोशनल सारखं वाटतंय मलाही. आमच्या समाजातील तरुण तरुणींचं जे भविष्य आहे अतिशय उज्ज्वल दिसतं. त्यानंतर अजून एका व्यक्ती या ठिकाणी मी आभार मानेल की आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, ज्यांनी पाचव्याच दिवशी आंदोलना जरांगे पाटलांनी ज्या मान मागण्या पाठवल्या त्या त्यातल्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केल्या आणि येणाऱ्या काळात त्या दोन मागण्या पण मान्य करतील. म्हणून मी सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आज मराठा समाजाचे आभार मानतो आणि सर्व मंत्रिमंडळ आभार मानतो की ज्यांनी हे उपोषण सोडवण्यासाठी, हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. आणि विशेष करून ज्या मराठा तरुण जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला, हा सणांचा काळ आहे, गणपती प्रत्येक घरात गणपती बसलेले, कोणाकोणाच्या घरी महालक्ष्मी असतील, परंतु त्यांनी समाजासाठी जो आज त्याग केला, जे आपला आज घरदार सोडले, पाच जण त्या ठिकाणी ठिय्या मारून बसलेले आहेत, अशा सर्व मराठा समाज बांधवाच्या मराठा तरुणांचा मी त्यांच्या सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आपण सांगितल्याप्रमाणे रोहित सर, हे जे आंदोलनाची जी धग जी निर्माण झाली, आमच्या ज्या कोपर्डी ताई होत्या त्यांच्यावर जो अत्याचार झाला होता, त्या अत्याचाराच्या विरोधात या महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम छत्रपती संभाजीनगरमध्ये या छोट्या या जरांगे पाटलांनी जो मोर्चा काढला, त्या मोर्चा पहिला होता जी जी गिनीज बुकांची नोंद झाली, पूर्ण भारताचं लक्ष मराठा समाजाच्या मागण्याकडे गेलं आणि तिथून दुसरा मोर्चा निघाला. असे एक एक करत छप्पन मोर्चे पूर्ण या महाराष्ट्रामध्ये निघले. आणि त्या कोपर्डीच्या प्रकरणासोबत मराठा समाजाला आरक्षणाची किती आवश्यकता आहे हे मनोज दादा जरांगे यांनी समजून सांगितलं, त्या ठिकाणी जाणीव करून दिली आणि तिथून मराठा समाजाचं आरक्षण पुन्हा एकदा कितीतरी वर्षानंतर उदयास आला आणि त्याचं फळ म्हणून याच्या अगोदर सुद्धा सोळा टक्के आरक्षण फडणवीस सरकारने दिलं होतं, परंतु या भारताने काही जे आपण म्हणतो काही काही समाजकंटक असतात, गुणरत्न सदावर्ते असे जे लोक असतात की जे चांगल्या गोष्टीला विरोध करतात, या महाराष्ट्रामध्ये कशी तेढ निर्माण होईल असेच कामं करतात आणि कोर्टात जातात. जर त्यावेळी जर सदावर्ते जर कोर्टात गेले नसते तर इतके जे आरक्षणाची वाट मराठा समाजातील तरुणांना तरुणींना बघायला लागली, बघायला नसते लागली, कुठं बा फेडेल हा सदावर्तेचा देवच झाले. परंतु कोपर्डी प्रकरणापासून सुरुवात झाली आणि आज आपण त्याचा शेवट नाही म्हणणार, परंतु आजपर्यंत जे यश प्राप्त झालं मराठा आंदोलनाच्या माध्यमातून ते खूपच आन-, आनंदी आहे आणि येणाऱ्या भविष्यात काळासाठी तरुणांसाठी, तरुण आणि तरुणीसाठी खूप महत्वाचं आहे. त्याचा रिझल्ट लवकर आपल्याला ह्या एक दोन वर्षात बघायला मिळेल.
या आरक्षणातून खरंच मराठा समाजाचे प्रश्न सुटणार आहेत का?
मराठा समाजामध्ये शासनाच्या नोंदी, त्या नोंदीनुसार ऐंशी टक्के समाज हा अतिशय दुर्बल घटकामध्ये मोडला जातो, वीस टक्के समाज हा श्रीमंत आहे. ऐंशी टक्के समाजामध्ये एक भीतीचं वातावरण होतं की आरक्षण नसल्यामुळं आपण समोर शिकू शकत नाही, कारण ओपनवाल्यांसाठी कोणते शिक्षण घ्यायला जातात तुम्ही, डॉक्टर करायला गेले, वकिलात करायला गेले, इंजिनियर करायला गेले, तर भरमसाठ फी असल्यामुळं मराठा समाजातील बहुतांश तरुण तरुणी हे दहावी नंतरच त्यांचा दम तोडतात आणि समोरचं शिक्षण हे आपल्याला परवडणार नसल्यामुळं ते त्या गोष्टीची कल्पना सुद्धा करू शकत नाही, त्या गोष्टीचा विचार सुद्धा करू शकत नाही. त्यांना माहित आहे आपल्या आई वडिलांची जी परिस्थिती आहे ती एकदम नाजूक आहे. त्यामुळं दहावी नंतर ज्या वेळेस आपण आपलं करिअर घडवायचा प्रयत्न करतो त्या करिअरच्या वेळेसच विविध प्रश्नांचा जो डोंगर आहे तो तरुणांना तरुणींमध्ये उभा राहतो आणि कुठून तरी ते निगेटिव्ह जातात आणि काही काही जण तर शिक्षण सोडून देतात आणि जे काम मिळेल त्या कामाच्या मार्गे जातात. आज जो निर्णय भेटला याचे फायदे इतके होतील की येणाऱ्या काळात बहुतांश ठिकाणी जास्तीत जास्त सर्व्हिस लागतील, कोण उद्योगधंदा लागतील, कोण डॉक्टर बनेल, कोण इंजिनियर, कोण वकील बनेल, याचं प्रमाण खूप प्रमाण वाढेल असं मला वाटतं.
आठ मागण्या होत्या, त्यापैकी सहा मागण्या या मान्य केलेल्या आहेत. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हैदराबाद गॅजेट अंमलबजावणीसाठी शासनाने निर्णय जो घेतला आहे तो मान्य केलेला आहे. ही पहिली मागणी जरांगेंची बहुतेक हीच होती की हैदराबाद गॅजेट गॅजेटियर जे आहे ते लागू करावं आणि सरकारने त्याला मान्यता दिलेली आहे, हिरवा कंदील दिला आहे. त्यानंतर आंदोलनातील मृतांच्या वारसांना आर्थिक मदत जाहीर करावी हा सुद्धा निर्णय शासनाने घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी लवकरच होणार आहे. त्यासह आंदोलनातील मृतांच्या वारसांना शासकीय नोकरी सुद्धा द्यावी हा सुद्धा निर्णय शासनाने मान्य केलेला आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे या सुद्धा मान्य करण्यात आलेला आहे, सरकारने त्याला हिरवी कंदील दिलेली आहे. प्रलंबित जात पडताळणीला मान्यता जी प्रलंबित जात पडताळणी होती, व्हॅलिडिटी जी लागते त्याची जी पडताळणी रखडलेली होती त्या समितीला आता सुद्धा मान्यता दिली गेलेली आहे. त्यासह दोन ज्या मागण्या आहेत त्या त्याला वेळ मागितला गेलेला आहे मनोज जरांगे कडनं आणि त्याला एक जे आहे सातारा गॅजेटियरची अंमलबजावणीसाठी पंधरा दिवसाची मोहलत सरकारकडनं मागण्यात आली होती. मनोज जरांगे पाटलांनी त्याला एक महिन्याची मोहलत दिली गेली आहे. त्यासोबतच कुणबी आणि मराठा एकच असल्याचा शासन निर्णय जाहीर करावा अशी मागणी मनोज जरांगेंची होती. त्याच्यासाठी दीड महिना देणार होते मनोज जरांगे पाटील, पण राधाकृष्ण विखे पाटलांच्या आग्रहास्तव त्याला दोन महिन्याची मान्यता ही देण्यात गेली आहे. तर ह्या सगळ्या मान मागण्या ज्या होत्या ह्या मान्य केल्या गेल्या आहेत. तर मग आता काय वाटतंय की पुढची दिशा कशी असेल? आता
ज्या दोन मागण्या आहेत, एक सातारा गॅझेटनुसार आणि एक मराठा हे कुणबीज आहेत, ही दुसरी मागणी आहे. दोन मागण्याचा थोडा संविधानिक त्या ठिकाणी विषय येतो, त्या ठिकाणी त्यांना पूर्णतः अभ्यास करावा लागेल आणि येत्या काळात त्या दोन मागण्या पण मान्य करतील, कारण तो विषय थोडासा किचकट असल्यामुळं त्याला दोन महिने वेळ देणं योग्य होतं. आणि मनोज जरांगे पाटलांनी जो निर्णय घेऊन त्यांना दोन महिना वेळ दिला, ह्या दोन महिन्यात शासन पॉझिटिव्ह असल्यामुळं शासनाने त्या आठ मागण्यातल्या सहा मागण्या मान्य केल्या, ह्या दोन मागण्या वेळ मागितला म्हणजे शासन नियमानुसार हे दोन मागण्या कोर्टात पण टिकल्या पाहिजेत, कारण काही विध्वंस तर जातीलच कोर्टामध्ये, सदावर्ते जातीलच. त्यामुळं ह्या ज्या दोन मागण्या, ह्या मागण्या पण येता येणाऱ्या काळात त्या कोर्टात टिकल्या पाहिजेत आणि त्या मागण्या सतत लागू झाल्या पाहिजेत. त्यासाठी शासन प्रयत्न केला, त्यासाठी तो दोन महिन्याचा वेळ मागितला असं मला वाटतं.
मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलन, त्यासह मराठा आंदोलन आणि दलित आंदोलन असं समीकरण जोडवण्याचा प्रयत्न होतो, कुठेतरी वाद लावण्याचा प्रयत्न होतो, तर काय सांगाल तुम्ही याविषयी?
असा वाद लावण्या भरपूर लोकांनी, काही राजकारणी प्रयत्न केला, परंतु आपला हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणार आहे. या देशात ज्यांनी संविधान लिहिलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे अठरा आगडपगड जातींना धरून जे राज्य निर्माण केलं होतं, जे राज्य तयार केलं, ते संस्कार आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, आपल्या भारतामध्ये सुद्धा आहेत. त्यामुळं सगळे जाती धर्माचे लोक कोणत्या ठिकाणी विरोध करताना मला दिसले नाही. इक्कट दुक्कट असतील पण, परंतु त्यांना त्या ज्या प्रमाणात त्यांना यश प्राप्त व्हायला पाहिजे होतं, ज्या प्रमाणात त्यांच्या मागे ती पब्लिक जायला पाहिजे होती, लोकांचा जो संघ जायला पाहिजे होता तो गेला नाही. काही काही ठिकाणी तर मुस्लिम समाज बांधवांनी तर स्पष्टपणे पाठिंबा पण दिला, काही काही ठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत सुद्धा केलं.
तर मला असं वाटत नाही की कोणी या गोष्टीला विरोध केला असेल म्हणून. आता राजकीय लेवलवर ह्या गोष्टी चालत असतात. आता एखाद्याच्या मनामध्ये असतं की मी समोर येऊन मोठा आलो पाहिजे, परत लोकांना समजतं हा आताच हा तयार झाला, ह्याच्या पहिले कुठे गेला होता. तर अशा लोकांना लोक मला तरी असं वाटतं इतका भाव देत नाही. लोकांना समजतं कोण चांगला, कोण खराब आहे, कोण साठी करते. तर मला तरी असं वाटतं की हा सर्व धर्म समभावाचं राज्य आहे, सर्व समभावाचा हा देश आहे. त्यांनी असं काही असेल असं मला जाणवलं नाही.
अमोल सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता आरक्षण मिळालं, या आरक्षणाचा जल्लोष अवघ्या महाराष्ट्रभर साजरा होतोय, तुम्ही सुद्धा जल्लोष साजरा करणार आहे?
जल्लोष साजरा आम्ही अख्खी दिवाळी करणार. जसं जसं आम्ही टीव्हीवर पाहत होतो आणि जसं आम्हाला कळलं की आता मागण्या मान्य केल्या सरकारने, आदरणीय जरांगे साहेबांची फक्त आम्ही आदेशही पाहत होतो की बस जी आर कसा घेतला जाणार, जसा जी आर हातात मिळणार तसा आम्ही आनंद गाव पातळीवर सर्व सकल मराठा समाज शिवाजी महाराज चौकात एकवटलो आणि तिथे फटाशे फटाक्याची आतिषबाजी आणि सर्वांना पेढे वाटप करत खूप आनंद जल्लोष साजरा केला आम्ही. जसे आज दिवाळी साजरी केली आम्ही, आम्हाला असं मनाला असं वाटलं की आज खूप दिवाळी साजरी करतोय आपण. आणि याच्यानंतर आता थोड्या वेळातच छत्र छत्रपती शिवाजी महाराज नगर इथे खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तिथेही आम्ही आता थोड्या वेळात पोहोचणार आहोत. तिथे तिथेही सर्व सकल मराठा समाज तिथे राहतात, वस्ती आहे खूप मराठा समाजाची. तिथे जाऊन आता आणखी आनंद आमचा द्विगुणित करून खूप जल्लोष साजरा करणार.
या आरक्षणामुळे तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहे, आनंदी तर खूपच आहे.
मनोज जरांगे पाटलांनी हे आरक्षण मिळवून दिलं, उपाशी राहिले, उपोषण केलं, आंदोलन केलं, नेहमी नेहमी आंदोलन केलं, पूर्ण समाजाला एकत्र केलं आणि आरक्षण मिळालं. आता या आरक्षण मिळाल्यानंतर तुम्ही तरुणांना, मराठा तरुणांना काय संदेश द्याल?
मी सर्व मराठा तरुणांना एकच सांगू इच्छितो की ज्या आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे काबाड कष्ट केले, ज्यांनी दिवसाची रात्र रात्रीचा दिवस केला, जे मरणाच्या दारातून वापस आले, त्यांनी या सर्व प्रक्रिया आपली जीवाची बाजी कशाला लावली, फक्त समाजाचा उद्धार झाला पाहिजे. मी मराठा समाजातील सर्व तरुण तरुणांना, विशेष करून त्यांच्या आईवडिलांना मी आवाहन करू इच्छितो की मनोज दादांनी जे आपल्याला आरक्षण मिळवून दिलं त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा घेतला जाईल, त्याचा जास्तीत जास्त आपला मुलगा सर्व्हिसला कसा लागेल, आपली मुलगी सर्व्हिसला कसा लागेल, आपल्या समाजाची आर्थिक परिस्थिती कशी बदलेल, यासाठी तुम्ही तुमच्या मुलांना जास्तीत जास्त शिकवण्याचा प्रयत्न करा. शिक्षणाने माझं संपूर्ण जीवन बदलतं. जर ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणी दूध आहे, ते वाघिणी दूध तुम्ही तुमच्या प्रत्येक तरुणांना, तुमच्या मुलांना, मुलींना पाजा, जेणेकरून तुम्ही जे स्वप्न बघितलेले असतील ते पूर्ण करण्याची वेळ येत्या काळात आपल्याशी उपलब्ध आहे, ती संधी आपल्याशी उपलब्ध आहे. त्या संधीचा पुरेपूर फायदा समाजातील तरुण आणि तरुणी घ्यायला पाहिजे. आणि म्हणून दादा जरांगेंनी जे स्वप्न बघितलं, एका अतिशय गरीब घरातल्या माणसाने एवढा मोठा लढा उभा केला की जिने आपल्या स्वतःच्या परिवाराचा विचार नाही केला, तुमच्या माझ्या परिवाराचा विचार केला की माझ्या गरीब मराठा बांधवांनी त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजेत, ते समाजा मुख्य प्रवाहात आले पाहिजेत. त्यासाठी त्यांनी जो उभा लढा उभारला होता, आज त्याच्यात बहुतांश प्रमाणात यश आलं आणि सरकारने आज बऱ्याचशा मागण्या मान्य केल्या. म्हणून मी जाता जाता शेवटी एकच सांगेल की आपल्या मुलांना शिकवा.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे यांनी जे आरक्षणाचा लढा उभा केला होता त्याला यश आलं, त्यासाठी मी युवा क्रांती न्यूज तर्फे सर्वांचे अभिनंदन करतो. युवा क्रांती न्यूज साठी रोहित देशमुख, शेगाव.